नमस्कार मित्रांनो, मी रुपेश आणि तुम्ही पाहत आहात forty five Marathi. आजच्या घरोघरी मातीच्या चुली मालिकेच्या भागामध्ये एकदम थरारक वळण आलेलं आहे. ऐश्वर्या, सुमित्रा आणि सारंगच्या गुप्त भेटीमुळे नाटक आणि भावनांचा ताण एकदम शिगेला पोहोचतो. सुरुवात करण्यापूर्वी नवीन आलेल्या दर्शकांनी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तुम्हालाही रोजच्याप्रमाणे मालिकांचे अपडेट्स मिळत राहतील. मालिकेने एकदम वेगळं वळण घेतलेलं आहे. सुरुवातीला ऐश्वर्या स्वतःच घरात गणेशोत्सव साजरा करायचा नाही असं ठामपणे सांगते. इतकंच नाही तर सण रद्द करण्याचा निर्णयही तिच्याकडून घेतला जातो. पण जानकीने अतिशय हुशारीने तिला सुमित्राच्या नजरेतून कायमची उतरण्याची भीती दाखवली आणि हीच तिच्या मतपरिवर्तनाची खरी सुरुवात ठरली. कारण ऐश्वर्याच्या मनात एकच आहे, आईच्या नजरेत स्वतःला कायमचं चांगलं ठरवायचं आणि हाच भाव तिचा आजचा संपूर्ण वागणुकीमागचा आधार दिसतो. सुमित्रा मात्र आतून आधीपासूनच गणपती बाप्पाला घरात आणायची इच्छा बाळगून होती. त्यामुळे ऐश्वर्याच्या निर्णयामुळे तिचं मन आनंदाने भरून येतं. पण इथेच ऐश्वर्याच्या मनातील विचार उघड होतात. म्हातारे, मला तेच तर हवं आहे. तुझ्या नजरेत मी कायमची चांगली राहायला हवी. यावरून स्पष्ट होतं की तिचं बदललेलं मत ही खरी श्रद्धा किंवा उत्साहातून नाही, तर स्वतःच्या प्रतिमेचं रक्षण करण्यासाठी आहे. त्याच दरम्यान ऋषिकेश, सौमित्र, अवंतिका आणि जानकी या सगळ्यांच्या नजरेतून गणेशोत्सव हा फक्त एक धार्मिक विधी नाही, तर सुमित्रा आणि सारंगच्या भेटीचं माध्यम आहे. त्यांचा आनंद दुप्पट होतो, कारण आता घरात गणपती येणार म्हणजे भेटीचा मार्ग मोकळा. पण नेहमीप्रमाणे सारंग आपल्या वेगळ्या पद्धतीने पाऊल टाकतो. कुणालाही न सांगता तो सुमित्राला भेटायला आतमध्ये जातो. इथे एक रोचक ट्विस्ट येतो. सारंग वेगळं रूप धारण करून घर सजावटीसाठी आलेल्या माणसाच्या रूपात सुमित्राच्या खोलीत प्रवेश करतो. दाढी, मिशी, धोतर आणि कुर्ता घालून तो पूर्णपणे आपली ओळख लपवतो. पण नशिबाने ऐश्वर्या त्याला अडवते. इथे एक टोकदार क्षण निर्माण होतो. ऐश्वर्याला थोडा संशय येतो, पण सारंग चेहऱ्यावरचे भाव बदलून तिला फसवतो. हा प्रसंग तणाव वाढवतो, कारण ऐश्वर्याला सत्य कळलं असतं तर सगळा खेळ उघड झाला असता. त्याचवेळी बाहेर जानकी आणि बाकी मंडळींना कळून जातं की सारंग दिसत नाही, म्हणजेच तो आतमध्ये गेला असणार. हे सगळे धाव घेऊन वेळेतच तिथे पोहोचतात आणि जानकी हुशारीने ऐश्वर्याला थांबवते. घरात काही गणेशोत्सव साजरा करायचा नाही हे वाक्य केवळ ऐश्वर्याला भुलवण्यासाठी वापरलं जातं. पण ऐश्वर्या स्वतःहून विरोध करते आणि डेकोरेशन थांबवू नका असा संदेश देते. आता परिस्थिती पूर्णपणे उलटते. सारंगच्या भेटीला आणखीन एक पायरी जवळ नेणारी. आत्ता नेमकी आजी तिथे आलेली असते. सारंगच आतमध्ये सुमित्राला भेटायला गेला असताना आजी अचानक हॉलमध्ये प्रकटते. तिचं गुंडी गुंडी करत आलेलं आगमन वातावरणात भीती निर्माण करतं. बाकी मंडळींचा चेहरा घाबरलेला, दचकलेला दिसतो. कारण जर आजीला सारंगची भेट कळली तर सर्वांचे डाव कोलमडतील. पण इथे आजी एक वेगळंच म्हणते, गणेशोत्सव घरात होणारच. आत्ताच ऐश्वर्या आणि सुमित्राचं यांचं बोलणं झालेलं आहे. या विधानाने सर्वांना मोठा धक्का बसतो, कारण आत्ता आजी थेट सुमित्राला भेटायला जाणार असते.
संपूर्ण भागातील ताण याच क्षणाला शिगेला पोहोचतो, कारण सारंग आधीच सुमित्राच्या खोलीत आहे आणि आजी तिथे गेली तर सर्वांचं गुपित फुटणार. त्यामुळे ऋषिकेश, जानकी आणि बाकीचं गट तातडीने खोटं कारण सांगतो. सुमित्रा देवळात गेली आहे. ही खोटी गोष्ट आजीला थांबवण्यासाठीच सांगितली जाते. एकंदरीत आजच्या भागात अनेक स्तर दिसले. ऐश्वर्याचा बदल हा खरी श्रद्धा नसून स्वतःची प्रतिमा वाचवण्यासाठी धडपड आहे. सारंगची भेट ही सगळ्यांची धडपड असूनही नेहमी धोक्यात टाकणारी ठरते. जानकी आणि तिच्या गटाची सततची हुशारी, तात्पुरते खोटे सांगून परिस्थिती हाताळणे यावर मालिकेचं नाट्य उभं राहतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आजीचा अचानक प्रवेश, ज्यामुळे प्रेक्षकांच्या मनात आता काय होणार ही कुतूहल निर्माण होते. ती थेट विचारते, देवळात गेली मग मला न सांगता का गेली सुमित्रा? हा प्रश्न जणू घरातल्या सगळ्यांच्या छातीत धस्स करून जातो, कारण आतमध्ये सारंग सुमित्राशी भेटतोय आणि बाहेर आजी थेट देवळात जायला निघते. ऋषिकेश, जानकी, सौमित्र, अवंतिका यांची घालमेल स्पष्ट दिसते. त्या आजीला थांबवण्यासाठी बोलतात, सावकाश जा. पण आजी शांतपणे उत्तर देते, हो मी सावकाश जाते आणि येताना लवकर येते. हा संवादच पुढचा धोका किती वाढणार हे दाखवून देतो. आत्ता खरी धाकधूक सुरू होते. सारंगने सुमित्राला खरं सांगितलं असेल का? आईचा विश्वास त्याच्यावर बसला असेल का? की पुन्हा ऐश्वर्यामध्ये येऊन सगळं बिघडवेल? ही अनिश्चितता या चौघांना त्रास द्यायला लागते. त्यांची गुप्त भेटण्याची जागा ही दृश्य अधिक रंजक करते, कारण हीच ती जागा आहे जिथे सारंग आतापर्यंत लपून राहत होता. जानकीची काळजी ही खरी आहे. जर ऐश्वर्याला कळलं की आपण सगळे घरात नाही तर तिला लगेच संशय येईल आणि खरंच तसंच होतं. ऐश्वर्याच्या मनात संशय उगवतो. ती स्वतःशीच पुटपुटते, सगळे कावळे गेले कुठे? हे लोक नक्की माझ्या विरोधात काहीतरी प्लॅनिंग करत आहेत का? पण मीही ऐश्वर्या आहे, सगळं पाहून घेईन. इथे तिच्या मनातील भीतीही दिसते आणि तिचा अहंकारही. तिला आतून ठाऊक आहे की तिचे कारस्थान कधीतरी उघड होऊ शकतात, पण बाहेरून ती अजूनही स्वतःला हुशार आणि वरचढ दाखवते. यानंतर एक तणावपूर्ण क्षण येतो. ऐश्वर्या सुमित्राच्या खोलीत जाण्यासाठी निघते आणि तेव्हाच सारंग बाहेर पडत असतो. अजूनही त्याने रूप बदललेलं असतं. दाढी, मिशी, धोतर, कुर्ता घातलेला, घर सजवायला आलेल्या माणसाच्या रूपात. सारंगच्या मनात भीती, आत्ता हिने मला पाहिलं तर सर्व संपेल. तो पाठमोरा होऊन निसटण्याचा प्रयत्न करतो, पण ऐश्वर्या त्याला थांबवते. इथे सारंगची हुशारी पुन्हा दिसते. तो तोंडावर टॉवेल धरतो, खोकल्याचं नाटक करतो आणि स्वतःला मुका असल्याचं भासवतो. ऐश्वर्या त्याला प्रश्न विचारत राहते, कोण आहात तुम्ही? अचानक आत का चाललात? पण तो फक्त हातवारे करतो, मला बोलता येत नाही. हा प्रसंग फार महत्त्वाचा आहे, कारण थोडीशी चूक झाली असती तर त्याचं गुपित उघड झालं असतं. पण ऐश्वर्या त्याला ओळखू शकत नाही आणि सारंग पुन्हा वाचतो.
पुढचा प्रसंग म्हणजे एकदम भावनिक आणि मनोवैज्ञानिक खेळ. ऐश्वर्या सुमित्राच्या खोलीत येते आणि गोड गोड बोलायला सुरुवात करते. सारंग होते तेव्हा माझी किती काळजी करायचे, काळजी घ्यायचे. आता त्यांची खूप आठवण येते. हे बोल ऐकून प्रेक्षकांच्या मनात लगेच प्रश्न उठतो, ही खरी भावना आहे की नाटक? आणि त्याच क्षणी सुमित्राच्या डोळ्यातली बदललेली भावनाही दिसू लागते. जणू तिला ठाऊक आहे की सारंगने तिला ऐश्वर्याचं खरं रूप दाखवलेलं आहे. पण सुमित्रा सध्या काहीही उघड करत नाही. उलट ती सुद्धा गोड बोलून ऐश्वर्याला सावरते. सुमित्रा म्हणते, वाईट वाटून घेऊ नकोस, उदास राहू नकोस, आता तू दोन जीवांची आहेस. ऐश्वर्या लगेच या मुद्द्याला हात घालते, मी दोन जीवांची आहे तरी माझी काळजी कोणालाच नाही. पण इथे सुमित्राच्या चेहऱ्यावर खरी काळजी दिसत नाही, कारण तिला आतून माहीत झालेलं आहे की हे सगळं दोन जीवांचं नाटक आहे. तिचं ऐश्वर्याशी वागणं आता केवळ मुखवट्यासारखं आहे, बाहेरून कोमल पण आतून सावध. शेवटचा प्रसंग तर अधिक गुंतागुंतीचा आहे. ऐश्वर्या पुन्हा भावनिक पद्धतीने आईचं मन जिंकण्याचा प्रयत्न करते. या घरात फक्त तुम्ही आणि आजीच माझ्या बाजूने उभ्या राहता. तुम्ही मला कधी सोडून जाणार नाही ना आई? इथे ती सुमित्राला भावनिक बंधनात अडकवून पाहते. पण आत्ता सुमित्रा बदललेली आहे, कारण सारंगचं सत्य तिच्या मनावर ठसलेलं आहे. तरीही ती शांतपणे उत्तर देते, मी तुला कधीच सोडून जाणार नाही. माझ्या सारंगचा वंश तुझ्या पोटात वाढतोय, म्हणून मी तुला कधीच सोडणार नाही. हा संवाद अत्यंत प्रभावी आहे. बाहेरून बघताना तो ऐश्वर्याला दिलासा देणारा आहे, पण प्रेक्षकांना कळतं की सुमित्रा आता पूर्णपणे सावध झालेली आहे. तिला माहीत आहे की ऐश्वर्या ही फसवी आहे, पण सध्या योग्य वेळेची वाट पाहत आहे. एकंदरीत या भागाचं विश्लेषण केलं तर काही मुद्दे ठळक दिसतात. आजीच्या प्रश्नामुळे निर्माण झालेला ताण आणि त्याचं व्यवस्थापन, सारंगचं रूपांतर, त्याची हुशारी आणि ऐश्वर्यापासून स्वतःला लपवणं, ऐश्वर्याची भावनिक खेळी, आईला गोड बोलून जिंकण्याचा प्रयत्न आणि सगळ्यात महत्त्वाचं, सुमित्राचा आतून झालेला बदल. आता ती ऐश्वर्याच्या नाटकांना फसणार नाही, पण तिला वेळ येईपर्यंत खेळ खेळावा लागणार आहे. आजच्या भागात नाट्याचा केंद्रबिंदू म्हणजे ऐश्वर्याची भावनिक खेळी आणि सुमित्राचा सावधपणा. सुरुवातीला ऐश्वर्या तिच्या चुका कबूल करताना दिसते. मी आधी खूप चुका केलेल्या आहेत, मी मान्य करते. सून म्हणून मी कमी पडले, बायको म्हणून मी कमी पडले, पण आत्ता आई म्हणून कमी पडायचं नाही. या शब्दांमधून ती स्वतःला सुधारलेली, निरागस आणि भावनिक दाखवण्याचा प्रयत्न करते. हे वाक्य ऐकून प्रेक्षकांनाही क्षणभर वाटतं की सुमित्रा पुन्हा तिच्या बाजूने वळेल का? पण आता तसं होत नाही. सुमित्रा अगदीच विरघळून जात नाही. तिचे डोळे आणि चेहऱ्यावरील हावभाव ऐश्वर्याच्या अभिनयाला ओळखतात. सुमित्रा वरवर तिला आश्वासन देते, जुन्या गोष्टी उगाळू नकोस आणि तुझ्या विरोधात कितीही कट झाले तरी मी तुझ्यासोबतच आहे. पण इथे एक महत्त्वाचा टर्निंग पॉईंट आहे. सुमित्रा प्रत्यक्षात आता जानकी ऋषिकेशच्या गटात सामील झालेली आहे. तिचं ऐश्वर्याला दिलेलं आश्वासन खरं वाटतं, पण ते मुखवटा आहे. ऐश्वर्या मात्र आपल्या अभिनयावर खुश होते. वा, काय मस्त ॲक्टिंग केली मी, म्हातारीला गुंडाळलं. आता ऋषिकेश काहीही करू दे, माझ्याकडे सुमित्रा नावाचं कवच आहे. हे तिचं आत्मविश्वासाने भरलेलं पण खोटं समाधान तिच्या खऱ्या पतनाची सुरुवात आहे.
दरम्यान जानकी, ऋषिकेश, अवंतिका आणि सौमित्र घरी परत येतात. सारंगबद्दल चर्चा सुरू असताना नाना येतात आणि प्रश्न विचारतात, तुम्ही सगळे कुठे गेला होतात? इथे पुन्हा छोटं नाट्य सुरू होतं. ऋषिकेश म्हणतो बाजार समिती, जानकी म्हणते खरेदीला. नाना गोंधळतात, पण लगेच जानकी हुशारीने सावरते, आधी आम्ही बाजार समितीत गेलो होतो, मग खरेदीला गेलो. सौमित्र थोडा अडखळतो, पण आपलं उत्तर जुळवतो, सारंगला लाइटिंग आवडते, मखरासाठी खरेदीला गेलो होतो. नाना या उत्तरावर विश्वास ठेवतात आणि म्हणतात, सारंग नसताना देखील तुम्ही सगळं करत आहात, मला बरं वाटलं. इथे एक सूक्ष्म क्षण आहे. नाना अजूनही सारंगच्या आठवणीत आहेत, पण त्यांना खरी गोष्ट ठाऊक नाही. यानंतर सुमित्रा आणि ऐश्वर्या खोलीतून बाहेर येतात. जानकीच्या मनात प्रश्न, सारंग कुठे गेले? आईला भेटले की नाही? पण सुमित्रा आपल्या भावनांवर नियंत्रण ठेवते. बाहेर मात्र ती ठणकावून सांगते, तुम्ही गणपतीची तयारी करताय, पण ऐश्वर्याचाही विचार करा. जानकी, तू जरा गर्भसंस्काराच्या गोष्टी सांगत जा ऐश्वर्याला. अवंतिका, तू पण काळजी घे. हे ऐकून ऐश्वर्या हसते. तिला वाटलं की आई तिच्या बाजूने उभी आहे, पण खरी गोष्ट वेगळी आहे. सुमित्रा आता पूर्णपणे जानकीच्या टीममध्ये आहे. ती हे शब्द ऐश्वर्याच्या डावपेचांवर मात करण्यासाठी, तिच्या अहंकाराला खाद्य देण्यासाठी वापरते. यानंतर अवंतिका हुशारीने प्रश्न करते, ऐश्वर्याचे चेकअप झालेत का? टेस्ट झाल्यात का? हा प्रश्न एकदम मार्मिक आहे, कारण इथेच सत्य बाहेर येऊ शकतं. जानकी लगेच त्याला पाठिंबा देते, सोनोग्राफी झाली नाही, ती करायलाच हवी. बाळ कसं आहे ते आपल्याला कळेल. ऐश्वर्या चिडून विरोध करते, गरज नाही त्याची. पण जानकी मुद्दा सोडत नाही, गर्भवती आहेस ना, मग सोनोग्राफी करायलाच हवी. इथे ऐश्वर्याची खरी भीती उघड होते. आतून तिला ठाऊक आहे की सोनोग्राफी तिचं नाटक उघड करेल. त्यामुळे ती चिडते, रागावते, पण बाहेरून ती आपल्या शब्दांनी परिस्थिती हाताळायला प्रयत्न करते. आता तुम्हाला माझी काळजी कशी वाटली? इतके दिवस का काळजी केली नाहीत माझी? जानकी शांतपणे उत्तर देते, हो, अपघाताच्या गडबडीत आम्हाला लक्षच राहिलं नाही. पण आता तू सावरली आहेस म्हणून सांगते, सोनोग्राफी करून घे. सुमित्राही यावेळी जानकीच्या बाजूने बोलते, हो ऐश्वर्या, कर सोनोग्राफी. बाळाची तब्येत कशी आहे ते आपल्याला कळेल. अवंतिका तर थेट वार करते, याने खरं खोटंही कळेल. हे ऐकून ऐश्वर्या अजून चिडते, अवंतिकेकडे रोषाने पाहते. या घडामोडीतून काही गोष्टी ठळक होतात. ऐश्वर्याचा आत्मविश्वास हा केवळ तिच्या अभिनयामुळे आहे. प्रत्यक्षात ती स्वतःच्या खोटेपणामुळे घाबरलेली आहे. सुमित्रा आत्ता हुशार झाली आहे. ती ऐश्वर्याला वरवर साथ देते, पण तो आतून जानकीच्या टीमचीच ती आहे असं दाखवते. जानकी आणि अवंतिका खूप शहाणपणाने खेळ खेळत आहेत. सोनोग्राफीचा मुद्दा मांडून त्यांनी ऐश्वर्याच्या नाटकावर थेट घाव घातला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, आत्ता ऐश्वर्याच्या गर्भवतीपणाचं खोटं उघड होण्याची वेळ जवळ आलेली आहे. हा भाग प्रेक्षकांना पुढच्या भागासाठी एकदम तयार करून सोडतो. ऐश्वर्या सोनोग्राफी टाळण्यासाठी अजून कोणते डाव खेळते?
सुमित्रा आता तिचं गुप्तपणे उघडपणे समर्थन करणार का? आणि जानकी ऋषिकेशची टीम खऱ्या अर्थाने ऐश्वर्याला वश करू शकते का? तर मित्रांनो, तुम्हाला वाटतं ऐश्वर्या पुढच्या भागात सोनोग्राफी टाळण्यासाठी कोणता नवीन डाव खेळेल? सुमित्रा तिला थांबवेल की नाही? तुमच्या अंदाजांना कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुमचे विचार शेअर करा. हा होता घरोघरी मातीच्या चुली मालिकेचा आजचा एकवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसचा एपिसोड रिव्ह्यू. कसा वाटला ते कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक शेअर नक्की करा. चॅनलला सबस्क्राईब करून पुढील अपडेट्स मिळवण्यासाठी तयार राहा.